लेखी राईटच शे राईट आले बा सर. तिनं घ्यायसाठीच आले की आम्ही.
तुमच्या काही प्रतिक्रिया आहे तर सांगा तुम्ही. नंतर करून दिली म्हणा, दुसऱ्या वेळेस पुन्हा फोडली, नंतर ती करून दिली. हां,
हम मोलमजुरी करून खाणारे म्हणा, कुठपर्यंत पैसा लावायचा म्हणा.
तुम्ही बोला की तुमच्या घराच्या समोर तर परिस्थिती
हां, तुमची समस्या आहे ना. थांबा, वकील साहेब मागेच थांबा.
सगळं घाण लोक
शंभरचा साईज किती आहे?
लेंगे तो वो भी अच्छा है. मीडिया में बातमी भी देंगे.
काम आहे
क्लिनिकच्या समोरच एवढं घाण आहे. एक मिनिट वेळ द्या.
यायले का बघले की घाण बी दिसाले, क्लिनिक बी दिसाले.
लेकरं चालले ते मागलच्या गल्लीमध्ये लोकांनी हॅलो. हा नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट गणेश जाधव, नारायणनगर भागातील रहिवासी आहे. आता इथे जवळपास जे आहे मनपानं जे आहे अमृत 2 योजनेअंतर्गत जे आहे ड्रेनेज लाईनचं काम चालू केलेलं आहे. आणि जवळपास 2 ते 2.5 महिने झाले हे काम जे आहे अतिशय गोगलगाय गतीनं काम चाललेलं आहे, कासव गतीने देखील नाही. आणि 2.5 महिन्यापासून नागरिकांना अत्यंत त्रास होत आहे. एकतर सर्वप्रथम जे आहे गटारीसाठी खोदल्याच्या नंतर जे आहे ते त्याच्यामधलं जे आहे कॉन्क्रीट वगैरे जे आहे, माती जी आहे ते नालीमध्ये पडलेली आहे. नाल्या बंद झालेल्या आहेत. नाली बंद झाल्यामुळे जे आहे पाणी त्याच्यामध्ये तसंच साचून राहत आहे. त्याच्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे कचऱ्याची गाडी वगैरे वेळेवर येत नाही, कारण रस्ता कुठं खराब आहे आणि प्रत्येक दारापर्यंत कचऱ्याची गाडी पोहोचत नाही. त्याच्यामुळे जे आहे लोकांना शेवटी नाईलाज असतो, कचरा इथंच तर फेकून टाकावा लागत आहे. आणि अतिशय गलिच्छ वातावरण झालेलं आहे, रोगराईचं वातावरण झालेलं आहे. याच्याकडे मनपानं त्वरित लक्ष देणं आणि ॲक्शन घेणं आवश्यक आहे, अशी नारायणनगरांच्या नागरिकांच्या वतीने मी विनंती करतो.
नमस्कार, मी आनंदराव लोबाजी लोणे, रिटायर सेवानिवृत्त ऑफिस सुप्रिटेंडेंट, शासकीय आयुर्वेदिक रुग्णालय दवाखाना नांदेड, नारायणनगरमधील येथील रहिवासी असून मी आज 2 महिने झाला हे असं खड्डे करून ठेवलेत आणि हे सगळं मच्छर वगैरेचा प्रभाव होऊन त्यांनी रोगराई पसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तरी असं नगरपालिकेने काही याच्यावर काही उपाययोजना करण्यात येत नाही असं आज दिसून येत आहे. आज 2 महिन्यापासून त्यांनी सगळे लोक त्रासून घेत आहेत. चिखलला पाऊस पाऊस तसंच पाऊस पडत असल्यामुळे आणि या चिखलामुळे मच्छर वगैरे सगळे तयार होऊन त्याने लहान मोठ्या मुलांना रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी आमची अशी विनंती आहे की त्वरित येऊन त्यांनी या वार्डाची दुरुस्ती करून शेण द्यावी व तुटलेले नळ व ड्रेनेज पाईप हे सगळं व्यवस्थित करून देण्यात यावे अशी आमची विनंती आहे.
राधाबाई पांडुरंग गोडबोले.
काय अडचण, काय समस्या?
घरात पाणी साचले, नळावर पाईप टाकले नाहीत, नळाचे नाही, संडासचे नाही, काहीच नाही.
काय बिमारीचं काय प्रमाण वाढलं?
आळ्या चढायल्या आता घरामध्ये, पाणी साचते. हे नाली कव्हाच काढा येणार झाले तर कव्हाच नालीवाला तर अनेक आला नाही. किती झाला वरीस आले नगरपालिकामध्ये.
जे पियाचं पाणी ते कशा प्रकारचं?
ते पाणी गढूळ केलं आज तर नुसता वास येऊ लागला होता पाण्याचा. काळं पाणी असं याच्या आणि आले नाल्यातले आले आणि पैप फोडलेत सारे, सारं पाणी खराब आले.